मनोज जरांगे पाटील यांचं पाटील मैदानावरती आगमन काही क्षणात होत आहे. छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये माननीय मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजून आपण स्वागत करायचं आहे. बंधू भगिनींनो, या विराट निर्णायक इशारा सभेला आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी आपल्याला नम्र विनंती करण्यात येत आहे.
असं म्हणू नका. जे डिव्हिजन मध्ये उभा आहे स्टेजच्या उजव्या साईडला कोपऱ्यात जागा आहे, कोपऱ्यात ते बसा म्हणा त्यांना. हा, शांततेत म्हणा, जास्त वेळ करू नका. ते बोंबलते ना सगळे लोक.
अतिशय उत्साहात आजची सभा आहे. आपल्या डी झोन मध्ये जे स्वयंसेवक आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे, जे जे उभे आहेत त्यांना उजव्या बाजूला जाऊन आपण त्या ठिकाणी स्थानापन्न व्हावं अशी सूचना आलेली आहे. माननीय मनोज जरांगे पाटील यांचं आगमन सभास्थळावरती होत आहे. जगातला कुठलाही कॅमेरा एका क्लिक मध्ये ही सभा त्या ठिकाणी टिपू शकत नाही. हेलिकॉप्टर मधलाच कॅमेरा त्या ठिकाणी या सभेचा संपूर्ण एकत्रित फोटो आपल्याला मिळवून देऊ शकतो. एवढी विराट निर्णायक इशारा सभा आहे. माननीय मनोज जरांगे पाटील यांचं सभास्थळी आगमन झालेलं आहे. आपण टाळ्यांचा जल्लोष करायचा आहे, कुणी उभारायचं नाही. मराठ्यांची शिस्त आपण दाखवणार आहोत. मराठ्यांची शिस्त या निमित्ताने आपल्याला बघायला मिळत आहे. बाजूला स्टेजच्या पाठीमागचे आणि स्टेजच्या दोन्ही बाजूचे सर्व लोक पुढे येऊन स्थानापन्न होतील अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे. बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आणि महाराष्ट्रातून मराठा समाज आपली संवेदना घेऊन, आपली वेदना घेऊन पाटील मैदानावरती दाखल झालेला आहे. पंचवीस लाखाहून जास्त मराठा समाज माननीय मनोज जरांगे पाटील यांचं भाषण ऐकण्यासाठी बीडच्या या ऐतिहासिक पाटील मैदानावरती दाखल झालेला आहे. तमाम मराठा बंधू भगिनींचं आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे. आपल्या जीवनातील अतिशय महत्वाचा क्षण, मराठ्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा क्षण, अवघ्या देशाचं लक्ष लागलंय जरांगे पाटील सरकारला काय इशारा देतात. या इशारा सभेला संबोधित करण्यासाठी माननीय मनोज जरांगे पाटील यांचं सभास्थळावरती जोरदार टाळ्यांच्या कडकडाटामध्ये स्वागत करायचंय.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अतिशय जोरदार जल्लोषामध्ये बीडकर माननीय मनोज जरांगे पाटील.